अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकूनही या चुका करू नका, नाहीतर पिढ्यानपिढ्या गरिबी मागे लागेल. आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये अक्षय तृतीयेला विशेष महत्त्व आहे. या दिवसाला खूप शुभ मानले जाते. या दिवशी सोने खरेदी केले जाते. हा योग दरवर्षी वैशाख महिन्यात शुक्ल पक्ष तृतीया या दिवशी मनवला जातो. यावर्षी 10 मेला अक्षय तृतीया आहे, म्हणजे उद्या अक्षय तृतीया आहे. उद्याच्या दिवसाला सोने खरेदी केल्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी नांदते. त्याचबरोबर घरातील पैशाच्या समस्या दूर होतात. या दिवसाला सोने नक्की खरेदी करा. या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांची पूजा उपासना नक्की करावी. अक्षय तृतीयेच्या दिवशी काही गोष्टी अशा आहेत ज्या चुकूनही नाही करायला पाहिजेत. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. पण त्याआधी आपण या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी धनाची देवी श्री माता लक्ष्मी यांच्या पूजेला तुळशीची पाने अर्पण करू नये. जर तुम्ही तुळशीची पानं अर्पण केली तर माता लक्ष्मी नाराज होते. अक्षय तृतीयाच्या दिवशी कोणाचाही अपमान करू नये आणि हे पण लक्षात ठेवा की तुमच्या बोलण्याने आणि व्यवहाराने कोणाच्याही मान सन्मानाला ठेस पोहोचू नये किंवा कोणाचाही मन दुखावू नये. यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. जर तुम्ही माता लक्ष्मीसोबत श्री नारायणालाही प्रसन्न करू इच्छिता तर अक्षय तृतीयेच्या दिवशी मांस, मटण, मच्छी, लसूण, कांदा यांचा भोजन करू नये. जर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी या गोष्टींचा सेवन केलात तर आर्थिक हानी होऊ शकते. अक्षय तृतीयेच्या दिवशी चोरी, जुगार, खोटं बोलणं किंवा चुकीची कामे करू नयेत. यामुळे आपल्या घरातील धनाचा नाश होतो आणि त्याचबरोबर तुम्ही पापाचे भागीदारी बनता. या दिवशी केलेले पाप आजीवन सोबत राहतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजाघर, तिजोरी, ईशान्य कोपऱ्यातील दरवाजे, खिडक्या यांची साफसफाई नक्की करा. या गोष्टी अस्वच्छ ठेवल्यास महालक्ष्मी तुमच्या घरात निवास करत नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी हिंदू धर्मामध्ये सोने खरेदी करायची प्रथा आहे, पण या दिवशी प्लास्टिक आणि स्टीलची भांडे खरेदी करू नये. या भांड्यांवर राहुग्रहाचा प्रभाव असतो. या वस्तू खरेदी केल्यामुळे घरात दरिद्रता येते.
ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणालाही उधार देऊ नये किंवा उधार घेऊ नये. सोप्या शब्दात सांगायचं तर कोणासोबतही देवाणघेवाण करू नये. या दिवशी देवाणघेवाण केल्यामुळे माता लक्ष्मी दुसऱ्यांच्या घरी निघून जाते. शास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकूनही कोणालाही पैसे उधार देऊ नये. असे केल्यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घरातून दुसऱ्यांच्या घरी निघून जाते. यामुळे तुम्ही खूप वेळेपर्यंत पैशाच्या तंगीचा सामना करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या मागील व्हिडिओमध्ये सांगितलेल्या वस्तू नक्की खरेदी करा. या दिवशी घरी परतताना रिकाम्या हाती परतू नये. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतेही नवीन रोपटे आपल्या घरामध्ये लावू नये. असे रोपटे लावण्याने खूप अशुभ मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी घरातील कोणत्याही कोपऱ्यात अंधार ठेवू नये. संध्याकाळ होताच घरातील लाईट्स लावाव्यात किंवा शुद्ध तुपाचा दिवा लावावा. या दिवशी घरासमोरील तुळशीजवळ आणि माता लक्ष्मीजवळ एक एक दिवा लावावा. यामुळे पैशाच्या समस्या दूर होतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर कोणी व्यक्ती तुमच्याकडे काही मागण्यासाठी आला असेल किंवा एखादा गरीब आला असेल तर त्याला भोजन करवावे. असे केल्याने माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.